सुमारे 900 वर्षाची परंपरा असलेल्या सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळ्याची लाखो भक्तगण वाट पाहत आहेत. सध्या या यात्रेची देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी तसेच अनेक मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली जय्यत तयारी सुरू आहे. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेले साथी नंदीध्वज यांचाही सराव सध्या सुरू आहे. याबाबत मनोज हत्ती यांनी मेट्रो न्यूजला अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी मनोज चन्नबसवेश्वर हत्ती, राहणार सोलापूर. हे वीरशैव संप्रदायाचे एक परंपरा आहे, पुरातन परंपरा आहे. 900 वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. हे शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या हातातली योगदंड आहे. हे योगदंड हे प्रत्येक समाजाचं प्रतीक आहे आणि ते साजरा सगळे लोक भक्तिभावाने मिळून करतात. आणि हे 12, 13, 14, 15 हे आता कार्यक्रम 5 दिवसाचे कार्यक्रम असतं आहे सोलापुरात. ते खूप बघण्यासारखं आहे. ज्यांना कुणाला इच्छा आहे ते सोलापूरला भेट देऊन हे सगळं कार्यक्रमाचा आनंद उठू शकतात.
या प्रसंगी रितेश सवळी, कुमार दसाडे, आकाश शिवशेट्टी, गणेश कोरे, वैभव कंदलगावकर, प्रभुराज भीमदे, सचिन कुडल आदी सहभागी होते. पाहूया या नंदीध्वजाच्या सरावाची मनाला मोहणारी दृश्ये.